रोहित शर्मा, ऋषभ पंत आणि सूर्यकुमार यादव हा भारतीय बॅटिंगचा तोफखाना निकामी झाला होता. 34 धावांमध्ये 3 हुकमी एक्के बाद झाले होते. तसा क्रिकेटचा बादशाह असलेला विराट कोहली मैदानात होता, पण त्याचा खराब फॉर्म आणि त्याला साथ कोण देणार हे प्रश्न डोंगरा एवढे होते. त्यावेळी मैदानात आला भारताचा संकटमोचक, देशाला फायनल जिंकवणारा बाप होय अक्षर पटेल. आपल्या बोटांनी बॉलवर जादू करणाऱ्या अक्षरच्या हातात आता बॅट होती. हार्दिक पांड्या, शिवम दुबे, रविंद्र जडेजा आणि अक्षर पटेल हे चार ऑलराऊंडर भारताच्या ताफ्यात आहेत. झटपट विकेट जात असताना रोहित शर्माने अक्षर पटेलवर डाव लावला. पाचव्या क्रमांकावर अक्षर पटेल म्हणजेच बापू खेळायला आला. सुरुवातीलाच त्यानं खणखणीत चौकार लगावला. इरादे आणि मंजिल ठरली होती. आलेला बॉल सीमापार घालवायचा हा निश्चय होता. मग सुरू झाला बापूचा जलवा. तो पाहून विराटही बॅकफुटवर राहिला. अक्षरनं षटकारांची आतषबाजी केली. फायनलमध्ये तब्बल 4 सिक्सर लगावत त्यानं नवा रेकॉर्ड केला. 31 चेंडूत 150च्या स्ट्राईक रेटनं अक्षर पटेलनं धमाकेदार खेळी केली. डिकॉकचा डायरेक्ट थ्रो लागल्यानं अक्षर धावबाद झाला. तोपर्यंत भारताची धावसंख्या 100 पार गेली होती. चौथ्या विकेटसाठी विराट कोहली आणि अक्षर पटेलनं 72 धावांची भागीदारी केली. त्यामध्ये अक्षरचं योगदान होतं 47 धावांचं. यावरून त्याच्या आक्रमक खेळीचा अंदाज येईल. अक्षर बाद झाल्यानंतर विराटने गिअर बदलला. 2 षटकार खेचत 76 धावांची मोठी खेळी केली. भारताला 176 धावापर्यंत पोहोचवलं. शिवम दुबेची त्याला साथ होती. आता बॉलिंगला मैदानात आल्यानंतर अक्षर पटेलनं टिच्चून मारा केला. 31 धावावर खेळत असलेल्या टप्सला चकवा दिला आणि क्लीन बोल्ड केलं. 3 षटकं नीट गेली, पण अक्षर पटेलच्या चौथ्या ओव्हरमध्ये हेनरिक क्लासेनन हे वादळ खेळपट्टीवर उभं होतं. षटक होतं 15वं. 2 षटकार आणि 1 चौकार. हेनरिकने 6 चेंडू 24 धावा कुटल्या. भारताचा खेळ खल्लास होणार असं वाटलं होतं, पण पुढे हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग आणि सूर्यकुमारच्या भन्नाट खेळीनं भारतानं फायनल जिंकली. बापूनेही चिकार जल्लोष केला. ही झाली फायनलची गोष्ट, पण फायनलला पोहोचवण्यातही अक्षर पटेल म्हणजे आपल्या बापूचा मोठा वाटा आहे. इंग्लंड सोबत झालेल्या सेमीफायनल सामन्यात बापूंच्या बोटांनी जादू केली. जॉस बटलरला फिरकीच्या जाळ्यात अडकवत झेलबाद केलं. त्यानंतर मोईन अलीला चकवा देत विकेटच्या मागे स्टंप आउट केलं. तिसरा धक्का दिला जॉनी बेअरस्टोला 0वर क्लीन बोल्ड करा. हे 3 आक्रमक फलंदाज बापूने बोटावर नाचवले. त्यामुळे साहेबांचा डाव 103 धावात गुंडाळला गेला. 68 धावांनी भारताने सामना जिंकला. भारताला फायनलचं तिकीट मिळालं. सोबत दणदणीत विजयाचा तगडा आत्मविश्वास. फायनलमध्ये बोटांची जादू चालण्या अगोदरच बापू बॅट घेऊन संकटमोचक म्हणून उभा राहिला. निर्णायक खेळी करत विश्वविजयात महत्वाचा वाटा उचलला. बापूंच्या खेळीनंच भारत फायनल जिंकू शकला.